संत ज्ञानेश्वर माऊली चरित्र कथा भाग तीन. विठ्ठलपंत रखुमाईसह एकांतात सिद्ध बेटावर राहायला गेलेत. पण विघ्नसंतोषी लोकांना कसं बरं बघवेल? त्यांचा धर्म बुडत होता ना. त्यांना जेवढं छळता येईल ते सगळं केलं. जाता येता विठ्ठलपंतांची टिंगलटवाळी करणं, झोपडीसमोर घाण टाकणं, बांधल्या गाईला काठीने मारणं, फुलं, झाडं, वेली, तुळशीचे रोपं उपटून टाकणं, झोपडीचे बासे होळीत जाळणे असा जाच होत असूनही ते डगमगले नाही. ठामपणे उभे राहिले. याच कालावधीत सिद्धोपंत व पत्नी नीराबाई इहलोक सोडून गेलेत. त्याही हाही हा घाव सहन केला. विठ्ठलपंतांनी गीता, रामायण, भागवत, महाभारत वाचावं व रखुमाईला सांगावं. दोघेही रामकथेत, हरिकीर्तनात, प्रभूच्या चिंतनात तल्लीन व्हावं. असेच दिवस चालले असताना शके एकोणावीसशे नव्वदला एके दिवशी सकाळी एका गोजीरवाण्या पुत्ररत्नाचा जन्म झाला. नाव निवृत्ती ठेवले. तीन वर्षांनी शके एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर माऊली जन्माला आले. शके एकोणावीसशे अकराशे शहाण्णव सॉरी माफ करा अकराशे नव्वदला निवृत्ती महाराजांचा जन्म झाला. अकराशे त्र्याण्णवमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा आणि अकराशे शहाण्णवमध्ये सोपान आणि शके एक अकराशे नव्याण्णवमध्ये मुक्ताबाईंनी जन्म घेतला. जनाबाईने अर अपरंपार भक्तीने म्हटले आहे, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, मुक्ताबाई मूळ माया दासीजनी लागे पाया. या देवघराच्या चिमण्या ज्योतीचं बालपण कसं गेलं असेल याची कल्पनाच केलेली बरी. ज्ञानेश्वरांचे आईवर अपरंपार प्रेम. त्यांनी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात आईचा महिमा कृतज्ञतेने वर्णित केला आहे. या चिमण्या जीवांचा संन्यासाची पोरं म्हणून हेटाळणी करीत अतोनात छळ केला. पण विरक्त विठ्ठलपंतांनी त्यांना सोशिकता सहन करणं शिकवलं. मुलांचा होत असलेला छळ पाहून विठ्ठलपंत मुलांना घेऊन निवृत्ती आठ वर्षाचा, सहा वर्षाचे ज्ञानोबा, सोपान चार तर मुक्ताई दोन वर्षांची रखुमाईसह तीर्था तीर्थाटनाला निघाले. कुण्या देवळांत मुक्काम करावा, मिळेल ते जेवावं. रात्री विठ्ठलपंत मुलांना रामायण भारत ऐकवावे. चारही बालक उमलू पाहणाऱ्या जणू कमळाच्या कळ्याच. त्यांचा सुगंध चहूबाजूंनी पसरला. ज्ञानोबांची निरीक्षण शक्ती अफाट होती. दृष्टी मोठी तीक्ष्ण. ते सर्वीकडंच निरीक्षण करून पाहिलं ते लक्षात ठेवीत असे. विठ्ठलपंत सर्वांना घेऊन भीमाशंकर, अगस्ती ऋषींचा आश्रम, प्रवरेचा संगम, कळसुबाई पाहून सर्वजण नाशिकला पोहोचले.
त्र्यंबकेश्वराचं दर्शन झालं, शेजारीच ब्रह्मगिरी. यावरच महादेवाने जटा आपटल्या व गंगेचं अवतरण झालं, तीच ही गोदामाई. या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्याच्या संकेतानुसार सर्वांनी दऱ्याखोऱ्या, डोंगर, गहन रान, नाना परीचे जनावरं, ओढे, जाळ्या, काटे, रस्ता सांगायला कोणी नाही असा खडतर प्रवास सुरू करीत प्रदक्षिणा पूर्ण केली. देवानं रचलेली सृष्टी सौंदर्य पाहत निवृत्ती मागे राहिले. मंडळी पुढे निघून गेली होती. तोच अचानक मोठा वाघ त्यांच्या अंगावर आल्यामुळे निवृत्ती तिथेच असलेल्या गुहेत शिरले. निवृत्ती महाराज प्रवृत्तीचा शत्रू गुहेत शिरल्याबरोबर तिथे गुहेत योगेश्वर गहिनीनाथ निवृत्ती त्यांच्या पायावर डोके ठेवले. त्यांनी निवृत्तीला जवळ असलेलं अद्वयानंदाचं वैभव सर्व ज्ञान दिलं आणि त्यांची समाधी लागली. तिसऱ्या दिवशी त्यांच्या मुद्रेवर ज्ञानाचं तेज झळाळलं. सर्वजण त्यांना शोधितच होतेच. नंतर सर्व मंडळी आळंदीला परतली. पण गावातल्या कुटाळांनी झोपडीचे तीन तेरा वाजवले होते. परत विठ्ठलपंतांनी सगळं उभारलं. नव्याने नव्या उमेदीने पुन्हा समाधानाने दिवस कटू लागलेत. पण निंदकांना त्यांचं सुख कसं बरं वाटेल? मुलांच्या मुंजीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. देवाच्या साक्षीने सिद्धेश्वरासमोर मुंज करण्याचे ठरवले. विठ्ठलपंत ग्रामजी जोशीकडे मुंजीची अनुज्ञा घ्यायला गेल्यावर अनुज्ञा तर दिली नाहीच, पण त्यांना अतिशय अपमानकारक बोलून संन्यासाच्या मुलांची मुंज करता येणार नाही असे सांगितले. विठ्ठलपंतांनी निर्दोष मुलांसाठी खूपच गयावया केल्यावर सिद्धेश्वरासमोर ग्रामसभेत त्यांनी देहांताची शिक्षा फरमावण्यात आली. विठ्ठलपंतांच्या डोक्यावर जणू वीजच कोसळली. ही चिमणी पोरं उघडी पडतील, काय खातील, कुठं राहतील, कोण आसरा देणार यांना? विठ्ठलपंतांना देहांताची शिक्षा फरमावल्यावर ते क्षणभर विचलित झाले. पण आपल्यानंतर मुलांचे कल्याण होत असेल, त्यांना सामाजिक दर्जा, स्थान मिळत असेल, संन्यासाची पोरं म्हणून हिणवणार नसतील तर देवच घेईल त्यांची काळजी, असा विचार करून ते कुटीत आले. निवृत्ती ज्ञानदेवाला जवळ घेऊन बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. निर्वाणी रवीची भाषा ऐकून ज्ञानदेवांना शंका आली. त्यांनी विचारल्यावर विठ्ठलपंतांनी समजावण्याच्या सुरात म्हटले, तुमची मुंज होऊन शिक्षणासाठी गुरुकडे जाऊ शकाल. रात्री मुलं झोपल्यावर विठ्ठलपंतांनी रखुमाईला खून करून कुटीबाहेर बोलवले. ग्रामसभेत घडलेला सर्व वृत्तांत कथन करून प्रयागला जाऊन गंगेत जलसमाधी करण्याचा बेत सांगितला. हे ऐकल्यावर रखुमाईला ब्रह्मांड आठवले. पतीला थोडं थांबायला सांगून ती कुटीत शिरली. आपल्या काळजाच्या तुकड्यांना शेवटचं डोळे भरून पाहून बाहेर आली. दोघेही अंधारात विलीन झाली नेहमी करता. दुसऱ्या दिवशी पहाटे निवृत्ती जागा झाल्यावर आई-बाबा सर्वीकडे शोधूनही नाही दिसल्यामुळे त्याला काय झाले असावे याची कल्पना येऊन चुकली. हळूच ज्ञानोबाला उठवून कुटीबाहेर नेले आणि त्याला घट्ट मिठी मारून अश्रूला वाट मोकळी करून दिली. मोठ्या भावाच्या डोळ्यातील अश्रू पाहून ज्ञानोबा सर्व काही उमगले. सोपान मुक्ताई झोपेतून उठल्यावर आईबाबांची चौकशी केल्यावर मोठ्या धीराने ज्ञानोबा त्यांची आई होऊन समजूत काढली. सोशिकता, सहनशीलता त्यांच्या रक्तातच असल्यामुळे त्यांना सावरायला जास्त वेळ लागला नाही.
युगांताच दुःख ते वैरागी मुलं पिऊन गेले आणि नेहमीप्रमाणे नियत नित्यनेमाप्रमाणे ध्यानधारणा, योगाभ्यास, भजन कीर्तन अशी गतिविधी सुरू केली. सोपानाने मुक्तेला सांभाळावं आणि निवृत्ती ज्ञानदेवाने माधुकरीला जावं. पण गावातल्या ठेकेदारांना तेही सहन झालं नाही. त्यांनी मुलांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांना खूप छळावं. विसोबा चाटी नावाचा वजनदार आसामी तर अग्रस्थानी होता. एकदा मुक्ताला मांडे खायची इच्छा झाली म्हणून ज्ञानोबाला कुंभाराकडून खापर आणायला सांगितले. पण विसोबा चाटीने सर्व कुंभारांना दम दिल्यामुळे ज्ञानोबा रिकाम्या हाताने परत कुटीत येऊन तिला पीठ मळायला सांगितलं. योग सामर्थ्याने ज्ञानोबांची पाठ तव्या इतकी तापली. मुक्ताई ज्ञानोबांच्या पाठीवर मांडे भाजू लागली. ही मुलं काय करीत असतील या कुतूहलाने विसोबा लपून कुटीतील दृष्ट पाहून चाटच पडला. सपशेल ज्ञानोबांच्या पायावर कोसळला तसाच कुटीत धावला. ज्ञानोबांच्या पायावर डोके ठेवून पश्चाताप दग्ध झाला व त्या क्षणापासून त्याने प्रपंचाला त्याग केला. पण एकाने काय होतंय असे कितीतरी विठोबा या कैवल्याच्या पुतळ्यावर छळणारे, दुस्वास करणारे गावातच होते. छळकरांनी परोपर परोपरीने त्यांना छळावे. एकदा द्वाड कुत्रच अंगावर सोडावं, कधी माधुकरी वाढतो म्हणून तासनतास दारात उभं करावं, कधी धक्का देऊन आणलेली माधुकरी सांडवावी, वर शिवलास म्हणून मारायला धावावं. फार फार सहन केलं ज्ञानोबांनी. हाल अपेष्टा, तिरस्कार, चिडवणं, धुडकावणं, खेकसणं. एका चांडाळानं तर त्यांच्या भरल्या ताटात रस्त्यावरची धूळ टाकली आणि ज्ञानोबांच्या सहनशक्तीचा अंत झाला. ताट तिथेच सोडून विजेसारखं धावत कुटीत शिरले. पुन्हा या जगाचं तोंड पाहायचं नाही असं ठरवून कुटीचं दार घट्ट लावून घेतलं. त्यांनी ठरवलं प्रयोपशन करायचं, आत्मा ब्रह्मांडी नेऊन देहत्याग करायचा. निवृत्ती माधुकरी घेऊन परतला. त्यांनी दाराच्या फटीतून पाहिलं तर आत ज्ञानोबा निर्वाणीचं ठाण मांडून बसलेले दिसले. त्यांनी व सोपानाने दार उघडण्यासाठी काकुळतीने हाका मारल्या, पण ज्ञानोबांचा निश्चय कायम. कमळासारख्या डोळ्यांतून मोत्यांच्या सरी पाजरत होत्या. तर मित्रांनो, किती माझ्या माऊलीने सहन केलंय हे आपणही बघू शकतो. तर पुढच्या व्हिडिओत आपण माऊलींच्या आयुष्यातील खूप प्रेरक प्रसंग बघणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.